प्रबुद्ध नगर येथे माता सावित्री, राजमाता जिजाऊ, त्यागमूर्ती माता रमाई, फुले शाहू आंबेडकर यांच्या लेकीचा सत्कार सोहळा संपन्न. प्रबुद्ध नगर येथे विविध क्षेत्रात मिळवलेल्या अप्रतिम यशाबद्दल ॲडव्होकेट साक्षी शिंदे यांनी सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे अंतर्गत B A L L B, D C C L, D L L C पदव्या घेऊन उत्तीर्ण आयु छाया मुकुंदा भुतेकर व आयु जरीना इम्रान शेख आपली नाशिक शहर पोलीस म्हणून नियुक्ती झाली व आयु रामप्रसाद भास्कर वावळे यांची शिक्षक म्हणून निवड झाली. म्हणून प्रबुद्धनगर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे बजरंग शिंदे यांच्या माध्यमातून सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय सोहम माचरे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार माननीय नगरसेविका ज्योती शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष बजरंग सिं- शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री सोहन माचरे साहेब यांच्या हस्ते विद्यार्थिनींचा पुष्पगुच्छ, शाल व संविधान प्रत देऊन सत्कार करण्यात आला. साहेबांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात पोलीस दलात दोन महिला कॉन्स्टेबल म्हणून विद्यार्थिनी दाखल झाल्या, त्यांचं स्वागत केलं. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट साक्षी शिंदे यांनी पाच वर्षाच्या कार्यकाळात तीन पदव्या मिळवून यश संपादन केले, त्याबद्दल कौतुक केले. तसेच इथपर्यंतच्या यशाबद्दल समाधान न मानता आपण पुढील एल एल एमची तयारी करून न्यायाधीश प्रक्रियेपर्यंत शिक्षण घ्यावं व आपल्या कार्याचा ठसा उमटवून बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करावं, तसेच आपल्या पदातून गोरगरीब सामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच साहेबांनी आ- स्वतःच्या आयुष्याची सुरुवात देखील सर्वसामान्य कुटुंबामध्ये एका झोपडपट्टी वसाहती एरियामधून झाली. मी पोलीस अधिकारी होण्याअगोदर सामान्य कुटुंबामध्ये अतिशय हलाखीचे जीवन जगलेलो आहे. सर्वसामान्यांच्या वेदना काय असतात याची संपूर्ण जाणीव आहे, परंतु मेहनतीला पर्याय नाही हा विचार डोळ्यासमोर ठेवून मी सातत्याने प्रयत्न करत गेलो व इथपर्यंत पोहोचलो आणि म्हणून आपणही आपल्या कार्यक्षेत्रात इमानदारीने कर्तव्य करावे, आपल्या समाजाची, राष्ट्राची सेवा करावी, समाजातील इतरही मुलांनी त्याचा आदर्श घ्यावा. समाजातील शेवटच्या घटकातला मुलगा हा शिक्षित झाला पाहिजे. त्याने शिक्षण घेऊन चांगलं प्रशासकीय सेवेत अधिकारी, डॉक्टर, वकील, क्लास वन अधिकारी अशा विविध जागा काबीज कराव्या. यशस्वी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक भाषण बजरंग शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा नेहमीच विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सातत्यानं करत आहोत.
गरिबांची मुलं, वंचितांची मुलं शिकली पाहिजेत, मोठ्या हुद्द्यावर गेली पाहिजेत. चांगल्या समाजाची निर्मिती करण्यासाठी अहोरात्र तत्पर आहोत, अशी ग्वाही दिली. त्यानंतर विद्यार्थी यांनी सत्काराला उत्तर देताना आपलं मनोगत व्यक्त केलं. आज यश संपादन करत असताना प्रचंड अडचणी येतात, परंतु त्यावर जर मात केली तर एक दिवस आपण नक्कीच यशस्वी होतो, हे मात्र यातून आम्हाला जाणवले आहे. आपल्या भावी पिढीने प्रयत्न करायला पाहिजे, यश आपल्याला कधीच हुलकावणी देऊ शकत नाही, अशी ग्वाही दिली. यामध्ये कुमारी छाया भुतेकर, जरीना शेख, ॲडव्होकेट साक्षी शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक भाषण बजरंग शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन संतोष जाधव यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रसंगी विविध मान्यवर तसेच प्रबुद्ध नगर येथील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी प्रकाश साळवे, उद्योजक अक्षय कांबळे, संतोष जाधव, आपाजी आव्हाड, विक्रम शिंदे, शांताराम बटावे, बेबीताई मोरे, लालाबाई पवार, कुसुमताई मोरे, भास्कर वावळे, संगीता आचारी, सीमा भालेराव, आशाताई गोटे आदीसह प्रबुद्ध नगर येथील महिला, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.